Shree swami samarth. आज आपण पाहणार आहे श्री स्वामी समर्थ अक्कलकोट स्वामी समर्थ महाराजांचे संपूर्ण इतिहास. श्री स्वामी समर्थ अक्कलकोट महाराजांचा अवतार हा श्री दत्त परंपरेत चौथा मानला जातो. दत्त संप्रदायात ही परंपरा पुढील प्रमाणे आहे. वेद आणि पुराण काळात श्री दत्त ही विभूती होऊन गेली. अत्री ऋषी आणि अनुसया यांच्या पुत्र म्हणजे श्री दत्तगुरु हे होते. ऐतिहासिक दृष्टीने पाहता दत्त परंपरेतील पहिले सत्पुरुष म्हणजे श्रीपाद श्री वल्लभ होत. तर पूर्वेकडील प्रांतात पिठापूर येथे 14व्या शतकात त्यांचा जन्म झाला. त्यांना आपला अवतार संपविताना पुन्हा भेटेन असे अभिवचन भक्तांना दिले आणि त्याप्रमाणे तेच पुढे नरसिंह सरस्वती या नावाने कारंजानगर येथे जन्मास आले. त्यांच्या अवतार कार्याचा कालावधी हे इसवी सन सन 1375 ते इसवी सन 1458 हा आहे. त्यांनी गाणगापूर येथे श्रीपाद श्रीवल्लभांच्या पादुकांची स्थापना केली. इसवी सन सन 1455 च्या सुमारास ते श्रीशैल यात्रेच्या वेळी कर्दळी वनातून गुप्त झाले आणि त्यानंतर सुमारे 300 वर्षांनी कर्दळी वनातून ते पुन्हा प्रकट झाले. तेच स्वामी समर्थ अक्कलकोट महाराज होते. ऐतिहासिक दृष्टीने ते तिसरे सत्पुरुष असून दत्ताच्या विभूतित्वाचा ते चौथा अवतार मानले जातात. श्री दत्त संप्रदायात जनार्दन स्वामी, एकनाथ, दंसोपंत, माणिकप्रभू, नारायण महाराज जलवणकर, चिदंबर दीक्षित, वासुदेवानंद सरस्वती उर्फ टेंबे स्वामी असे अनेक थोर सत्पुरुष होऊन गेले. श्री स्वामी समर्थांनी स्वतःच मूळ पुरुष वडाचे झाड, दत्तनगर हे वसतिस्थान आणि नाव नरसिंह भान असे भक्तांना सांगितल्याने दत्त संप्रदायात श्री स्वामी महाराजांचे स्वरूप हे श्री दत्ताचे चौथे अवतरित असे मान्यता आहे. त्यामुळे दत्तभक्त हे स्वामी भक्त झाले. श्री दत्तात्रय यांचे तिसरे अवतार म्हणून अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ मानले जातात. आपल्या अवतार समाप्तीच्या वेळी श्री नरसिंह सरस्वती श्री शैल्य येथून कर्दळी वनामध्ये गेले. तेथे ते तपश्चर्येला बसले. मध्ये 350 वर्ष गेली. त्यांच्या भोवती वारुळ तयार झाले. एके दिवशी एका लाकूड तोडताना त्याचा घाव चुकला आणि तो वारुळावर पडला. त्या वारुळातून श्री स्वामी समर्थ प्रकट झाले असे सांगितले जाते. लाकडे तोडताना कुऱ्हाडीचा घाव वारुळावर बसला व तो श्री स्वामी समर्थांच्या मांडीवर लागून श्री स्वामी समर्थ समाधीतून जागे झाले. तो कुऱ्हाडीचा वार त्यांच्या मांडीवर स्पष्ट दिसत असे. श्री स्वामी समर्थ तेथून श्री काशी क्षेत्र प्रकट झाले. तेथून गंगाकाठाने कलकत्ता, जगन्नाथपुरी मार्गाने गोदावरी तीरावर आले. प्रथम श्री स्वामी समर्थ मंगळवेढ ग्रामी प्रकट झाले. ते रानात वास्तव्य करीत. क्वचित गावात येत. गावात एक ब्राह्मण कुटुंब होते. ते श्री स्वामी महाराज गावात आले की भोजन देत. मंगळवेढ येथील वास्तव्यानंतर श्री स्वामी समर्थ पंढरपूर, मोहोळ, सोलापूर ह्या ठिकाणी वास्तव्यात करून श्री अक्कलकोट येथे आले. त्यावेळी 3 दिवस स्वामींनी अन्नग्रहण केले नव्हते. चोळप्पा यांनी स्वामींना आपल्या घरी नेले व त्यांना भोजन दिले. त्यावेळेपासून श्री चोळप्पा स्वामींचे एकनिष्ठ शिष्य झाले. चोळप्पांच्या घरातील मंडळी त्यांना एक वेडा घरात आणून ठेवला आहे असे म्हणत. श्री स्वामींच्या दिव्यत्वाची प्रचिती अक्कलकोट येथील मंडळीस येऊ लागली व लोक स्वामी दर्शनास येऊ लागले. राजेसाहेब भोसले यांचीही श्री स्वामींवर दृढ भक्ती झाली. श्री स्वामी समर्थ राजवाड्यात कधी कधी जात व एखाद्या वेळी त्यांच्या राजवाड्यातच 4-4 दिवस मुक्काम असे. अक्कलकोट येथे स्वामी महाराज प्रथम आले ते खंडोबाच्या देवळातील कट्ट्यावर स्थानापन्न झाले. तेथून पुढे वटवृक्षाच्या खाली येऊन त्यांनी तपसाधन केली. बालोन्मत्त पिशाच वृत्तीचे ते सिद्ध पुरुष होते. आपल्या वास्तव्यात त्यांनी अनेकविध चमत्कार केले. राजापासून रंकापर्यंत अनेकांवर प्रेमाचा वर्षाव केला. आपण यजुर्वेदी ब्राह्मण, गोत्र काश्यप, रास मीन असल्याची माहितीही त्यांनी स्वतःच्या स्वतः सांगितली आहे. शिष्यद्वय श्री बाळप्पा व श्री चोळप्पा यांच्यावरही त्यांनी कृपा केली. श्री स्वामी समर्थांची कांती दिव्य तेज पुंज होती. शरीराचा वर्ण गोरा होता. ते आजानुबाहू होते. तेथून स्वामींनी संपूर्ण देशात सर्वत्र भ्रमण केले. विविध ठिकाणी ते विविध नावांनी प्रसिद्ध होते. नंतर ते मंगळवेढ्यात आले. त्यानंतर ते अक्कलकोट या ठिकाणी आले आणि शेवटपर्यंत तेथेच होते. सर्वसामान्य भावी भक्तांना त्यांनी आपलेसे केले. सर्व जातीपातीच्या बहुजन समाजाचे आणि धर्माचे लोक त्यांच्या भोवती गोळा झाले. त्यांचे बाह्य आचरण काही वेळ बालक भावाचे तर काही वेळ अतिशय रुद्र असे होते. त्यांनी अनेकांचा अहंकार दूर केला. अनेकांना सन्मार्गाला लावले. ज्याचा जसा अधिकार त्याप्रमाणे त्याच्यावर कृपा केली. निर्भीडता, स्पष्ट वक्तव्यपणे आणि आत्मीयता यामुळे लाखो भक्तांना त्यांनी आपलेसे केले. त्यांच्या कार्यकाळात देशात इंग्रजांची अंमल होती. इंग्रज शासनाच्या वरवंट्यामध्ये जनता भरडत होती. तिचा आत्मसन्मान त्यांनी जागृत केला. त्यांच्या भक्तांमध्ये हिंदू प्रमाणेच मुसलमान, ख्रिश्चन इत्यादी धर्म लोकांचेही सामील होते. त्यांच्या भोवती मोठा शिष्य परिवार तयार झाला होता. प्रत्येक शिष्याला त्यांनी त्यांच्या त्यांच्या क्षमतेनुसार कार्य दिले आणि परंपरेची पताका दिली. श्री स्वामी समर्थांच्या विविध शिष्यांद्वारे श्री स्वामी समर्थ परंपरेचा विस्तार फार मोठ्या प्रमाणावर झालेला आहे. यातील प्रमुख शिष्य कोल्हापूरचे कुंभार स्वामी, पुण्याचे बिडकर महाराज, मुंबईचे श्रीतात महाराज, आळंदीचे श्री नरसिंह सरस्वती, श्री शंकर महाराज, श्री गुलाबराव महाराज, श्री केळकर रुबाब, श्री स्वामी सूत इत्यादी. या शिष्यांनी विविध ठिकाणी श्री स्वामी समर्थांचे मठ स्थापन केले आहेत. तसेच श्री स्वामी मंदिर आणि सेवा केंद्र सुरू केली आहेत. स्वामींचे स्वरूप हे स्वामी आहेत असे म्हटले जाते. स्वामी अक्कलकोटचे म्हणजे बुद्धिमय आहेत. ते स्वतःच म्हणाले, "अक्कल से खुदा पहचानो." निष्क्रिय व जुजूब वागणाऱ्यांना आणि चिंतन न करणाऱ्यांना स्वामींच्या कृपेचा व शक्तीचा बोध होणार नाही. स्वामी अद्भुत आहेत. निर्बुद्ध व चंचल असणाऱ्या स्वामींच्या स्वरूप व त्यांच्या विलक्षण कृपासत्ता आणि त्यांच्या विलक्षण व्यवहार कळणार नाहीत व अनुभव येणार नाही. स्वामी एकमेव चिरंतन सत्य आहेत. बाकी मायाभ्रम आहे. ते सर्व शक्तिमान असे सर्व विश्वाचे मालक आहेत. स्वामी अवधूत म्हणजे सर्वोच्च संन्यासी आहेत. परमहंस आहेत. स्वामी स्वयंभू, स्वयंसिद्ध आहेत. ते अव्यक्त आहेत. ते भक्तांसाठी नाम व रूप घेतात. स्वामी ओंकारातील पहिला स्वर अ कार म्हणजे शेषशायी विष्णू भगवान आहेत. स्वामींना कुळ, जात, धर्म, पंथ, संप्रदाय नाही. त्यांची जात सर्व संतांप्रमाणे कळवयाची आहे. स्वामी अचलोपम म्हणजेच उपमा न देता येण्यासारखे अथांग सामर्थ्य व ज्ञानरूप आहेत. स्वामी अमर, अतर्क्य व अनुत्तम आहेत. स्वामी तपोमय, अजर, अतिश्वर आहेत. ते अखंड व सर्व चराचराला व्यापून आहेत. श्री स्वामी समर्थ कल्याणकारी देवतांचे स्वामी आहेत. सर्व देवता आणि रिद्धिसिद्धी स्वामींची पूजा करतात. स्वामींना कामक्रोधाचा विकार नाही. असे संकल्प आणि विकल्प नाहीत. ते सर्व साक्षी आहेत. स्वामींचा सर्व विश्वातील अर्थ आनंद, प्रेम आणि सुख रूपीच आहे. स्वामीचा सर्व जीवातील प्राण व तेज आहेत. अन्नपूर्णेच्या रूपात श्री स्वामी. अन्नपूर्णा ही पार्वतीचा अवतार आहे. हिंदू परंपरेनुसार घरातील सर्वांना पोटभर खाऊ घालणाऱ्या गृहलक्ष्मीला अन्नपूर्णा मानतात. अक्कलकोट स्वामींनीही अशाच एका प्रसंगी प्रसाद भोजन दिले. कोनाळी गावाच्या रानातून जाताना श्री स्वामी बरोबर श्रीपाद भटांसह सुमारे 100 सेवेकरी होते. त्या सर्वजणांना चालून चालून खूप भूक लागली होती. थोडे चालून गेल्यावर स्वामी एका शेतात बसले. तेथे त्यांना शेतकऱ्यांना फलाहार दिला, पाणी दिले, पण इतरांच्या भोजनाचे काय? स्वामी सर्वांना म्हणाले, त्या आम्रवृक्षाखाली जा. इतरांना वाटले तेथे कोणीतरी जेवण देईल. श्रीपाद भटांना मात्र समर्थांवर पूर्ण श्रद्धा होती. काही मंडळींना घेऊन ते तेथे गेले. तेव्हा तेथे एक वृद्ध सुवासिनी प्रसन्न मुखाने उभी होती. श्रीपाद भट्टांनी चौकशी केली तेव्हा महिला म्हणाली, आज आमच्यापैकी बरीच मंडळी येथे भोजनास येणार होती, पण अजून ती आली नाहीत. आता सूर्यास्त होत आहे, त्यामुळे तुम्ही हे सर्व अन्न घेऊन जा. तिथे शिजवलेले सर्व स्वयंपाक श्रीपाद भट्टांना दिले. ते सर्व जेवण घेऊन श्रीपाद भट्ट व अन्य भक्त स्वामींकडे जाण्यास निघाले. त्यांनी त्या सुवासिनींना आग्रह केला, पण ती म्हणाली, तुम्ही पुढे चला, मी मागाहून दर्शनाला येते. श्रीपाद भट्टांनी सर्व सेवेकऱ्यांसह जेवण वाढून घेण्यास सांगितले. सर्व तृप्त झाले. अशा प्रकारे स्वामी समर्थांनीच सर्व भक्तांना अन्नपूर्णेकरवी भोजन घातले अशी सर्वांची श्रद्धा आहे. फार थोड्याच भाग्य ज्यांना प्रत्यक्ष अन्नपूर्णाचे प्रत्यक्ष दर्शन घेण्याचे भाग्य लाभले आहे. अक्कलकोटास राहणाऱ्या येण्यापूर्वी गावाबाहेरील एका माळावर काही दिवस स्वामी राहत असत. तेथे येणाऱ्या एका गुराख्याच्या पोराला तुझ्या गावात येऊ का असे स्वामी विचारीत. 2 दिवस त्याने काहीच उत्तर दिले नाही. तिसऱ्या दिवशी तो या म्हणाला. तसे स्वामी गावात गेले. याप्रमाणे अक्कलकोटात श्री गुरूंची ओळख प्रथम गुराख्याच्या मुलाशी झाली.
अक्कलकोटास आल्यानंतरचे स्वामींचे चरित्र उपलब्ध आहे, त्यापूर्वीचे विशेष उपलब्ध नाही. एकदा स्वामी अक्कलकोटास त्यांच्या एक आद्य भक्तांच्या चिंतोपंत टोळ यांच्या घरी असता वसंत ऋतूतील एका मध्यरात्री अंगणात पहुडलेले होते. तेव्हा स्वामींना गाण्याची लहर लागली व गोरे रूप तुझे तुजला पाहिले सात ताल माडीवर ही जुनी लावणी स्वामींनी संबंध म्हटली. ती ऐकून पंतांना नवल वाटून ते म्हणाले, महाराज, आपण पूर्वाश्रमात गृहस्थ होता असे वाटते. आपले जात कोणते? आईबाप कोण? स्वामींनी चटकन उत्तर केले की आमची जात चांभार, आई महारीण व बाप महार आहे. असे म्हणून महाराज पोट धरून धरून मोठ्याने हसू लागले. श्री स्वामींनी आपल्या एकूण प्रकट वास्तव्यातील 40 पैकी 21 वर्षे हे अक्कलकोट येथे घालवली. शके 1800 मध्ये त्यांनी वडाखाली देहत्याग केला व ते निजनंदी निमग्न झाले. देहत्यागापूर्वी एक वर्ष अगोदरपासून त्यांनी आपल्या अवतार समाप्तीची चर्चा भक्तमंडळीत सुरू केली होती. अवतार समाप्तीचे आधी 8 दिवस त्यांनी अखंड नाम भजन सुरू ठेवले. देह प्रकृती ही नाशवंत असल्याने पुढे त्यांना ज्वर भरला. त्यांनी अन्नत्यागही केला. त्यानंतर मंगल स्नान करून ते ध्यानमग्न झाले. त्यावेळी भक्तांनी त्यांना विचारले की आपण बरे केव्हा व्हाल? तेव्हा स्वामी उतारले, जेव्हा पंढरी जळेल अथवा डोंगर बोलतील तेव्हाच आराम पडेल. दुःख विव्हळ का होता? म्हणजे देह समाप्तीनंतर त्यांचे जगतोद्धाराचे कार्य आणखी अनेक वर्षे चालू राहणार आहे. भक्तांची समजूत घालून श्री स्वामीजींनी त्यांना दुःखी कष्टी होऊ नका असे सांगितले व गीतेतील श्लोकांचे उच्चार केले. अनन्य भावाने शरण येऊन जो माझी भक्ती करेन, नामस्मरण भक्तियोग आचरितो, त्याचा योगक्षेम मी चालवेन, असे अभिवचन स्वामींनी आपल्या भक्तास दिले आहे. हा श्लोक म्हणत त्यांनी ध्यानमग्न अवस्थेत आपला देहत्याग केला. त्या दिवशी मंगळवार, चैत्र वैद्य त्रयोदशी ही तिथी होती. श्री स्वामींनी जो उपदेश केला त्यात नामस्मरणाला सर्वाधिक महत्त्व दिले. अनन्य भावाने माझी सेवा कर, मी तुझा योगक्षेम चालवेन या गीतोक्ती पुनरुच्चार करून स्वामींनी नामस्मरणाची अखंड माळ, नामजप, नामतप, नामयोग भक्ती चालू ठेवावी हाच महाबोध सांगितला आहे.
अस्तित्वाची प्रचिती असते. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हे त्यांचे आश्वासनही नामजप करताक्षणी तुझ्या सन्मुख आहे हेच भक्तित्व सांगतो. वडाच्या पारंब्या तुम्ही धरून बसा हे त्यांनी का बरे सांगितले असावे? तर या सांगण्यातील मथितार्थ असा आहे की वड हे अखंडत्वाचे प्रतीक आहे. हे झाड वाढते, मोठे होते, विस्तारते, त्यास अनेक पारंब्या फुटतात, त्या पुन्हा जमिनीतून रुजतात, त्याचा पुन्हा वृक्ष होतो. ही अखंडत्वाची खूण श्री स्वामी समर्थांनी सांगितलेली असावी. सद्गुरूंचे नाम उपदेश मिळून सबीज दिव्य संजीवन असा नामाचा बीज साधकाच्या अंतःकरणात रुजतो. ते वाढतो, विस्तारतो ते नामोच्चाराच्या सातत्याने. असे होते श्री स्वामी समर्थांचे सर्व इतिहास. Shree swami samarth.